तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. एक लाख त्रेपन्न हजार महिलांच्या खात्यात रक्कम जमा. प्रधानमंत्री मातृवंदन योजना अद्ययावत पोर्टल झाले सुरू. हजारो लाभार्थ्यांना सूर्यघरद्वारे मोफत वीज. वीज ग्राहकांना रूफटॉप यंत्रणेसाठी महावितरणकडून स्वयंचलित यंत्र मान्यतेस परवानगी. एकशे साठ कोटी रुपयांचा पीक विमा झाला मंजूर. राहता तालुक्यातील शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांना लाभ. विमा रकमेचा उर्वरित निधी खात्यावर वर्ग होणार. शेतकऱ्यांनो, परिपक्व निंबोळ्या गोळा करून ठेवा. ऊस पिकातील कीड व रोग अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी निंबोळी अर्क व पेंड उपयुक्त. महागाईने बी एस एन एलची आठवण, दिवसेंदिवस वाढत आहेत ग्राहक. जिओ, एअरटेल, आयडिया सोडून ग्राहकांची सरकारी कंपनीकडे धाव. ग्राहकांच्या संख्येत वाढ होणे सुरू. यंदा पिकांमध्ये फवारणी केल्यानंतरही तण जिवंतच. तणनाशकांना बाजारपेठेत असलेली मागणी पाहत अनेक कंपन्या रिंगणात उतरल्या आहेत. मात्र यंदा अनेक शेतकऱ्यांनी फवारणी केल्यानंतरही तण तसेच उभे आहे. कापूस खरेदी केंद्रात लवकरच पेमेंट. केंद्र सरकारने उच्च न्यायालयाला दिली माहिती. पेमेंट कधीच वेळेवर होत नाही. कच्च्या शेणखताने मकावर लष्करी अळी. कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधावर. आर टी ई अंतर्गत त्र्याण्णव हजार विद्यार्थ्यांना प्रवेश. तेवीस ते एकतीस जुलै दरम्यान कागदपत्र पडताळणी करून शाळा प्रवेश होणार निश्चित. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील भाजीपाल्याकडे ग्राहकांनी फिरवली पाठ. शेतकरी व व्यापाऱ्यांवर माल फेकण्याची वेळ. पावणे तीन लाख हेक्टरवर पेरण्या. कापसाने व्यापले पस्तीस टक्के क्षेत्र. कापूस, सोयाबीन, मक्याचे क्षेत्र यंदा सरासरीच्या तुलनेत अधिक. पीक विमा नुकसान भरपाईमध्ये पारदर्शकता ठेवा, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव. नियोजन भवनात आढावा बैठक. उत्पन्न कमी, खर्च जास्त म्हणून शेतकरी त्रस्त. कीटकनाशकाच्या किमती जी एस टी मुक्त करा, शेतकरी वर्गातून मागणी. पावसाचा कहर, पिकांना मोठा फटका. हजारो हेक्टर क्षेत्र बाधित. पाणी साचल्याने नुकसान. शेतजमीन गेली खरडून. सेलू तालुक्याला सर्वाधिक तडाखा. नुकसानग्रस्त केळी बागांसाठी शेतकऱ्यांना विम्याचाच आधार. खानदेशात मागील मार्च ते जून या कालावधीत पावसासह आलेल्या वादळात केळीची मोठी हानी झाली आहे. संत्र्यावरील आयात शुल्कात पुन्हा वाढ. इंडो बांगला ऑरेंज असोसिएशनने घेतला आक्षेप. रेशनच्या कार्डावर धान्य घ्यायचे अन चढ्या दराने विकून टाकायचे. शेकडो कुटुंबांनी अवलंबला धंदा. खरेदीदारांचेही होते चांगभले. मोबाईलमुळे पन्नाशीतच गाठतोय विसरभोळेपणा. खाण्यापिण्यासोबत सवयी ठरतायत कारणीभूत. घरांच्या छपरांवर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प. मान्याची वाडी होणार राज्यातील पहिले सौरग्राम. प्रकल्प उभारणीचे काम वेगाने सुरू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.